जय महाराष्ट्र मंडळी, नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीचा धुरळा खाली बसतो ना बसतो तोच आता वारे वाहू लागले आहेत ते म्हणजे विधानसभा निवडणुकांचे. आज आपण पाहणार आहोत सातारा जिल्ह्यातील कोरेगाव या विधानसभा मतदारसंघाबद्दल. कोरेगाव येथे शशिकांत शिंदे यांना आमदार होण्याची संधी भेटणार का? महेश शिंदे पुन्हा एकदा बाजी मारणार का? चला तर पाहूया कोरेगाव या विधानसभा मतदारसंघ येथे विधानसभा निवडणुकीचा धुरळा नक्की कसा असणार आहे. यावेळी कोरेगाव येथे गुलाल नक्की कोण उधळणार आहे? तर मंडळी नमस्कार, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. राजकीय घडामोडी आणि ताज्या अपडेटसाठी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. महायुतीचे शिंदे की महाविकास आघाडीचे शिंदे? koregaon vidhansabha मतदारसंघाचा क्रमांक आहे दोनशे सत्तावन्न. कोरेगाव मतदारसंघात सातारा जिल्ह्याच्या खटाव तालुक्यातील पुसेगाव आणि खटाव ही महसूल मंडळे, कोरेगाव तालुक्यातील सातारा रोड, किनई, कुमठे आणि कोरेगाव ही महसूल मंडळे आणि सातारा तालुक्यातील बडूत, खेड आणि तासगाव ह्या महसूल मंडळाचा समावेश होतो. कोरेगाव हा विधानसभा मतदारसंघ सातारा लोकसभा मतदारसंघात मोडतो. शिवसेनेचे महेश संभाजीराव शिंदे हे koregaon vidhansabha मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. शिवसेना फुटीनंतर महेश शिंदे यांनी शिवसेना एकनाथ शिंदे यांना साथ दिलेली आहे. राष्ट्रवादीकडून शशिकांत शिंदे यांनी दोन हजार नऊ साली प्रथमतः कोरेगाव मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. शशिकांत शिंदे दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा अशा दोन वेळा लागोपाठ या मतदारसंघातून निवडून आले. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना पक्षाचे महेश संभाजीराजे शिंदे यांना एक लाख एक हजार चारशे सत्याऐंशी मते मिळून ते विजयी झाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शशिकांत जयवंतराव शिंदे यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. विजयाचे अंतर तब्बल सहा हजार दोनशे बत्तीस मते एवढे होते. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत पक्षाचे शशिकांत जयवंतराव शिंदे पंच्याण्णव हजार दोनशे तेरा मते मिळून विजयी झाले. काँग्रेस पक्षाचे कनसे विजयराव बाबूराव यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. विजयाचे अंतर सत्तेचाळीस हजार दोनशे सत्तेचाळीस मते एवढे होते. कोरेगाव मतदारसंघामध्ये येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार शशिकांत शिंदे तर महायुतीकडून महेश शिंदे यांच्या प्रमुख लढत होणार आहे अशा चर्चा रंगलेल्या आहेत. या अगोदरही शशिकांत शिंदे कोरेगाव येथून दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा असे सलग दोनदा येथे आमदार झाले होते. तर दोन हजार एकोणीस मध्ये येथे बाजी मारली ती म्हणजे महायुतीचे आमदार महेश शिंदे यांनी. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीचे निकाल पाहता येथे असंच दिसत आहे की कोरेगावमध्ये महायुतीचे आमदार महेश शिंदे यांचे पारडे जड राहणार आहे. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये येथे शशिकांत शिंदे यांना पाहिजे तेवढे लीड भेटलेले नाही. तसं पाहायला गेलं तर koregaon vidhansabha मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला मानला जायचा, परंतु या बालेकिल्ल्याला सुरुंग लागला. तसेच नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मध्यंतरी पक्षामध्ये जी फूट पडली त्याचाही बराचसा परिणाम झालेला दिसतो. त्यामुळे शशिकांत शिंदे यांची खासदारकी थोडक्या मतावरून गेलेली दिसते. त्यामुळे आता याचा वचपा शशिकांत शिंदे आता विधानसभा निवडणुकीमध्ये काढणार का हे नक्की आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत कोरेगाव मतदारसंघात लोकशाही विरोधात ठोकशाही अशी लढत असेल. काही असू देत, मी कोरेगाव मतदारसंघातूनच लढणार आहे, त्यामुळे विरोधकांनी त्याची काळजी करू नये असं स्पष्ट मत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे यांनी मांडलेलं आहे. तर महायुतीकडून हा विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांना सोडावा यासाठी येथील कार्यकर्ते मागणी करत आहेत. कारण मागील निवडणूक शशिकांत शिंदे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस ghadyal या चिन्हावर निवडणूक लढवली होती. त्यामुळे आता ही जागा महायुतीमधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांना भेटणार का हे पाहणे हे महत्वाचं ठरणार आहे. तरी आता येणारी आगामी विधानसभा ही महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे विरुद्ध उमेदवार विद्यमान आमदार महेश शिंदे यांची अटीतटीची लढत येथे पाहायला भेटणार आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं की कोरेगाव येथे कोण आमदार व्हावा हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.